अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज, पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
कर्जत येथील शशिकांत उर्फ दादा पाटील यांची माणुसकीची अनोखी दिवाळी. सण म्हणजे आनंद, प्रकाश आणि आपुलकी, परंतु समाजाच्या एका दुर्लक्षित घटकासाठी, मतिमंद, गरीब, अनाथ व भटकंती करणाऱ्या व्यक्तींसाठी हा प्रकाश अनेकदा अंधारातच विरतो. मात्र यंदाची दिवाळी त्यांच्यासाठी उजळून निघाली ती श्री संत सद्गुरू गोदड महाराज अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष व माजी प्राचार्य तसेच Republican Party of India Athawale गटाचे उत्तर महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष शशिकांत उर्फ दादा पाटील यांच्या माणुसकीच्या उपक्रमामुळे. शशिकांत पाटील मित्रमंडळ कर्जत जामखेड यांच्या पुढाकारातून तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण घुले पाटील यांच्या संकल्पनेतून कर्जत शहरातील अशा गरजू दुर्बल व्यक्तींना एकत्रित करण्यात आले. सर्वप्रथम त्यांना ग्रामदैवत संत सद्गुरू गोदड महाराज मंदिरात दर्शनासाठी नेण्यात आले. त्यानंतर त्या पवित्र दर्शनानंतर त्यांना गावाजवळील नदीकाठी नेण्यात आले आणि त्या ठिकाणी नेऊन त्यांना स्वच्छ आंघोळ आणि त्यांची आंघोळ घालण्यात आली. याशिवाय त्यांची कटिंग करून अनेक वर्षांनी त्यांनी अनुभवलेला हा आत्मसन्मानाचा क्षण अनोखा होता. त्यानंतर सर्वांना शहरातील कापड दुकानामध्ये घेऊन जाऊन नवीन कपडे घालण्यात आले. चेहऱ्यावरचा आनंद, डोळ्यातील चमक आणि हृदयात उमटणारा आभारांचा भाव याने वातावरण भारावून गेले. शेवटी सर्वांना एका हॉटेलमध्ये नेऊन पोटभर सन्मानाने जीव घालण्यात आले. सोमनाथ थोरात व अण्णासाहेब राऊत यांनी या विशेष उपस्थिती या उपक्रमामध्ये लाभली आणि त्यांनी मोठे योगदान या ठिकाणी दिले. दिवाळीचा सण घरोघरी गोडधोड, फराळ, नवे कपडे आणि रोषणाई आनंदात साजरा होत असताना समाजातील वंचित घटकासाठी आपलेपणा व समाज आपल्यासाठी आहे हे संदेश देणारा हा अनोखा उपक्रम शशिकांत दादा पाटील यांनी राबवला. काय म्हणाले ते यावेळी आपण पाहूया.
आज अ, दादा अ, शशिकांत दादा पाटील यांच्या मित्रमंडळातर्फे आज हे गोरगरिबांना ही मदत केली, हे जे अ, दादा सरांना धन्यवाद.
दिवाळीनिमित्त माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीणदादा घुले पाटील यांच्या संकल्पनेतून शशिकांत दादा पाटील मित्रमंडळ कर्जत जामखेड यांच्या वतीने कर्जत शहरातील निराधार, अनाथ व गरीब अशा लोकांना सात ते आठ लोकांना आज सकाळी त्यांना नदीला नेऊन न्हावी नेऊन त्यांची कटिंग दाढी केली. त्यांना साबणाने आंघोळ घालून त्यांना फ्रेशनर म्हणजे सेंट मारून त्यांना गावात आणले. अभय शेठ बोरा यांच्या दुकानात नेऊन त्यांना कपडे कपडे अंडर पॅन्ट, बनेन अशा प्रकारे सर्व प्रकारचे त्यांना कपडे घेतले. आणि त्याचप्रमाणे त्यांना भूक लागली होती तर त्यांना एका हॉटेलमध्ये नेऊन जेवायला नाश्ता खायला घातला. त्याचनंतर गणेश शेठ यांच्याकडे आल्यानंतर गणेश जेवरे यांनी, पत्रकार यांनी चांगल्या प्रकारे माझंही अभिनंदन केलं. अशा प्रकारे मी आज हा उपक्रम शशिकांत दादा पाटील मित्रमंडळातर्फे करण्यात आलेला आहे. दिवाळीनिमित्त हे करण्यात आलेलं आहे. गावातील सगळ्या नागरिकांना तसेच अन्नछत्र मंडळाच्या सर्व सेवकांना, मानकऱ्यांना, संत सद्गुरू गोदड महाराजांच्या मानकरी सेवेकरी सगळ्यांना आज दिवाळीनिमित्त शशिकांत दादा पाटील यांच्यातर्फे मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.